होणारे काही काही होणारे काही हजारापैकी काही लयनात हजारापैकी काही भावी आमदार गेले समजा, काही भावी आमदार गेले, पण ते कुठं ना कुठं तरी भावी आमदार उभा राहीन का नाही? कुठं ना कुठं तरी मतदान तर आमचंच आहे ना मग भाऊ. म्हणजे त्या गा त्या गबाळात त्या टायमाला येतो आणि निवडणूक झाली की तो दिसनाच. याचा अर्थ तो आम्हाला काय येडं समजतो का? आमच्या कानात काय चिंगळे आहेत काय? आम्हाला कळत नाही का? कुठून कुठं ते चान्स आहेच ना. त्याला बोलायचं नाही, पण असा रपाटून पाडायचा ना तो मग धोका देणारा, हा त्याला रपाटून पाडायचं. जे खास ताटात जेवून जेव्हा अन्न घालतो ना, औषध घालतो ना, त्याला नाही सोडायचं. उलट बाहेरचा कट्टर विरोधक परवडतो, पण आपल्यात राहून आपल्यात हगणारा परवडत नाही आपला. हा, त्यामुळे त्याच्या विरोधात बी जायचं नाही, त्याला बोलायचं नाही, कारण त्याजवळ हे आहे ना, आणि आपण गरीब आहेत, पण आपल्याजवळ मतदान आहे. त्याचा पैशाचा माज आणि मग समाजाला धोका दिलेला माज आपलं मतदान जिरीत त्याची मतदान जिरीत एकटं. समाजाची मान कशी उंचायची आपण बघू ना, फक्त ते ध्यानात ठेवत जायचं, विसरायचं नाही बघा, विसरू नका. जेव्हा विसरतो ना, समजा मन आहे इतिहासात, जे इतिहास विसरतो तो जीवनात काही करू शकत नाही.
इतिहास घडवतो.
तसं समाजावर अन्याय करणाऱ्याला कधीच विसरायचा. गोडी ज्याच्यात दम असन त्याच्या दमा पद्धतीनं पण जागात दाखवायची. त्याला असं जातवान मराठा म्हणायचं, सोडायचा नाही. अन्याय केला तरी त्याच्या संगच, नाही केला तरी त्याच्या संग. तसलं ना मर्दाचं जगणं बंद करायचं. स्वाभिमान गहाण ठेवायचा नाही. आपण ज्या माणसाच्या विरोधात आहेत, आपण ज्या माणसाच्या विरोधात आहेत त्याला मागायला जायचं नाही ना काही. म्हणजे तुम्हाला विरोध करायचा आणि मागायला त्यालाच जायचं आणि परत म्हणा त्याने काम नाही केलं, तो थोबाड फोडलं पाहिजे आधी. ज्याच्या पुढे झोकायचं नाही त्याच्याकडे जातो कशाला? स्वाभिमानी कायची गरज काय? काय गरज पडली? आपले कष्ट करायचे, मनगटावर उभं राहायचं स्वतःच्या बळावर, कचाकच कामं करायचे, व्यवसाय करायचे, पायावर उभं राहायचं. काय गरज आहे कोणापुढे झोकायची? स्वाभिमानी जमात बनवायची इथून पुढं मराठीची. ते तसल्या नाही मिळमिळ वागायचं, इकडं जाऊ का तिकडं जाऊ का तिकडं येऊ का. स्वबळावर समाज उभा करायचा आपण शिकायचं, स्वबळावर, त्याच्या हिमतीवर उभा करायचा, त्याला ते मिळवून द्यायचं लागतंय. ते आरक्षण मिळत होतं का? मला माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही.
तुमच्या एकजुटीच्या जीवावर आणि आपण मा मॅनेज नाही व्हायच्या जीवावर मिळालं का नाही? अठ्ठावन्न लाखावर शिक्कामोर्तब झाला आहे. अठ्ठावन्न लाख नोंदीवरती शिक्कामोर्तब झाला आहे, अहवाल दिला आहे समितीने. आता कोणाच्या बापाला ती चॅलेंज होत नाही आता, कारण सरकारनं अहवाल स्वीकारला आहे. आता अठ्ठावन्न लाखाला काही केलं तरी चार कोटी मराठे आरक्षणात गेले जातात. कोणाला का म्हणायचं ते म्हणू द्या, चार कोटी मराठे आरक्षणात गेले. मी कन्फ्यूज आहे अहवाल दिल्यापासून, मराठे नेमके असतील किती? खरंच सांगतो मी. हा, मी आधी चार लाख म्हणायचो, मग चार आणि पाचला गेलो, पाच लाख म्हणायला लागलो. आणि हा सॉरी, पहिल्यांदा चार कोटी म्हणायचो, नंतर पाच कोटी मराठीत म्हणलो. मराठ्याचा आकडाच किती मिळाला लागणार, त्याचं कारण असं आहे, पूर्वी मराठ्याला आरक्षण होतं विदर्भातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, खानदेशमधल्या होतं. आपण हे द्यायच्या आधी दोन कोटी तर पहिले मराठी आरक्षणात असते साधारण.
हो.
उगा आपला आकडा अंदाजे मागं पुढं होईन, पण अंदाज आला का हरकत. दोन कोटी ते झाले, आपण चार कोटी घातले, सहा तर हेच झाले, दोन एक मोकळे असते बिगर आरक्षणाचे. आणि मग नऊ कोटी आम्ही एकटेच आहे काही राज्यात, मग तर बाकीच्या बांधावरच उभं करायचं काम आहे. समाज सुद्धा संख्येनं खूप मोठा आहे. फक्त काय झालं, एक एकजूट नसल्यामुळे थोडा गण चढला होता त्यांच्यावरती. धारदार आहेत, स्वाभिमानी कट्टर आहेत, भेट भीत नाहीत भाऊ मराठे, कव्हाच भीत नाहीत. उगं मी गबस म्हणतो म्हणून गबस नाही, ते कोणाला मोजित नाही तर ते त्यांना मग आरक्षणापेक्षा भांडणातले कंडे. हा, ते म्हणतात मग ते आरक्षण राहून दे, मागं एकदा होऊ दे कुठा कुठे. ते सोपे नाहीत, पण यांना वाटतं भेट येत, भेट नाही तर समजून घ्या, शहाणा असलात तुम्ही तर ते भेट नाहीत मराठीचे. मी म्हणतो गपरा आपलं संयमाने घ्यायचं जरा, आधी हातात मिळणं लय गरजेचं असतं. घराची भितड पडल्यावर आधी भीत बांधणं लय गरजेचं असतं. एकदा घराला आसरा झाला की मग बघू काय काय करायचं ते. आधी आसरा करायचा लय गरजेचं आहे, कारण पाऊस आला, ऊन आलं, वारं आलं तर आडोसा लागतो. म्हणून एक भीत पडलेली तर चारी भीती जरा बांधून घेऊ घराच्या. एकदा आस आसरा झाला मग पुढं बघून काय करायचं ते. त्यामुळे मी थोडा दम धरून, पण ते जरा वेगळेच अर्थ काढतात. ते सध्या ते चिंगळे चांगले पोरं आणलेत कुंकडून काढून, ते सोशल मीडियावर बोलत आहेत. आपले बोलत नाहीत, त्यांना वाटतं भेते का कोण. आपलं जर लिंबाच्या खाली बसलो आणि त्यांनी जर घोडा लावला ना तिकून, तर सोशल मीडियावर वाचू सुद्धा वाटत नाही, पंधरा दिवस माणूस भाकर खात नाही. पण त्यांना हे आपले पोट्टे सध्या उत्तर द्या तर त्यांना लई मजा लागायली. त्यांना माहीत नाही आपण कम गप बसलो, कारण ते आपण याच्यासाठी गप बसलो की लेकरा बाळाला सत्तर वर्षे मिळालं नाही आपले, आणि ही आरक्षणाचा आयुष्याचा घास आमच्या जवळ आला.